जेवताना ताटात आपण वेगवेगळ्या चटण्या बनवत असतो आणि वाढत असतो. आज आस्वाद रेसिपीजमध्ये खूप सुंदर अशी ही कारळाची चटणी बनवलेली आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, जरूर बनवून बघा. त्यासाठी आपण इथे एक वाटी कारळं घेतलंय. हे कारळं छान निवडून घ्यायचंय, अजिबात ह्याच्यामध्ये कचरा नको आहे. आणि हे कारळं आपल्याला साधारण 7 ते 8 मिनटं मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण हे कारळं घालून घेणार आहोत. ही पद्धत मला आईने शिकवलेली आहे, तुम्हाला ही जरूर आवडेल. अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी मोजकं साहित्य आहे. एकदा तरी करून बघा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल, सर्वात पहिल्यांदाच व्हिडिओ बघताय तर जरूर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. हे कारळं 7 ते 8 मिनटं भाजल्यानंतर आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. हलकंसं तडतडायला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात. हे कारळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेऊयात आणि भरपूर अशा लसणाच्या पाकळ्या, म्हणजे इथे मी 10 ते 15 अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेऊयात आणि कारळाची चटणी अगदी स्वादिष्ट अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. ही तुम्ही छान टाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता. खूप छान लागते भाकरीबरोबर, तर अप्रतिम अशी ही चवीची कारळाची चटणी लागते, जरूर करून बघा. माझ्या तर ही कारळाची चटणी फार आवडीची आहे. तुम्हाला कोणत्या कोणत्या चटण्या आवडतात हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आस्वाद रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर कमेंट करा. आता इथे ही कारळाची चटणी तयार झालेली आहे. Thank you for watching my video. परत एकदा भेटूयात अशीच एक छान रेसिपी घेऊन.